नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. उज्वल अग्रो मल्टीस्टेट व माऊली मल्टीस्टेट सोसायटीत करोडो रुपयांच्या भ्रष्टाचार संदर्भात ठेवीदारांनी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. उज्वल अग्रो मल्टीस्टेट cooperative operative society व माऊली मल्टीस्टेट cooperative society Sankalp products यांचे संचालक विष्णू रामचंद्र भागवत तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी प्रफुल्ल निस्ताने यांची विरुद्ध एम पी आय डी कायद्याप्रमाणे कारवाई करून ठेवीदारांना ठेवींचा रक्कम परत मिळाव्यात म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. आरोपी संचालक विष्णू रामचंद्र भागवत, राहणार गवंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे व धुळे जिल्ह्यात ग्राहकांकडून करोडो रुपयांच्या ठेवी स्वीकारून ठेवींची मुदत संपल्यावर बोराबिस्तरा बांधून पलायन कर केले आहे. नाशिक येथे दोनशे नऊ दोन हजार एकोणीस I P सीनुसारही गुन्हा दाखल झाला आहे. पुणे, आळे फाटा, सटाणा या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. कमी कालावधीत जास्त पैसे देऊन जनतेला लोभ दाखवतात. अमाप डिपॉझिट जमा करतो, मुदत पूर्ण झाल्यावर संस्था बंद करून पलायन करतो, असे या भागवताचे धंदेच झाले. या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून आज निवेदन देण्यात आले. यावेळी दीपक बिराडे, ईश्वर वाघ, रामकृष्ण वाघ, संजय नवसारे, भारत निकम, निकम सर आदी ठेवीदार उपस्थित होते.
नाव भैयासाहेब यशवंत गुजेला. सन दोन हजार सोळापासून नाशिक स्थित उज्ज्वलम ॲग्रो मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आपल्या धुळे विभागातून बऱ्याचशा प्रतिनिधींनी या संस्थेचं एक कलेक्शनच्या रूपाने कामाला सुरुवात केली. काही कालखंडानंतर उज्ज्वलम ॲग्रो बंद करून श्री माऊली मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केली. तदनंतर एखाद वर्षानंतर परत ती वाइंडअप करून, म्हणजे ती बंद करून विष्णू रामचंद्र भागवत या माणसाने Sankalpsiddhi products India private limited या कंपनीची स्थापना केली. असं बदल करत करत एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी प्रॉफिट टीचर या कंपनीची परत स्थापना केली, त्यातही फसवणूक केली गेली. आणि आता ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या दरम्यान फ्लाय हॉलिडेज या माध्यमातून याच माणसाने, म्हणजे विष्णू रामचंद्र भागवत या माणसाने परत लोकांना लुबाडून जवळपास या विभागातून, धुळे विभागातून शिरूर ब्रँचच्या माध्यमातून वीस कोटी रुपयाची अफरातफर केली आणि इथल्या गुंतवणूकदारांची आणि इथल्या प्रतिनिधींची घोर फसवणूक झाली. तरी आजच आमच्या बातमीत आहे की आजच एका कोणत्या तरी कंपनीची परत स्थापना करून नव्याने या मार्केटमध्ये तो व्यक्ती येऊन परत फसवणूक करेल अशी आम्हाला भीती आहे. आणि झालेल्या मागच्या कालखंडात जी घोर फसवणूक या माणसाच्या माध्यमातून या धुळे विभागात, शिरूर विभागात जी झाली त्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी आणि या प्रतिनिधींना गुंतवणूकदारांच्या मार्फत जो काही त्रास होतोय त्यासाठी या प्रतिनिधींना आणि गुंतवणूकदारांना प्रशासनाच्या माध्यमातून न्याय मिळवून द्यावा असं मी मीडियाच्या मार्फत आवाहन करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.